गंगाखेड रोड बनला मृत्यूचा सापळा, तात्काळ उपाययोजना करा, शिवसेना शिंदे गट आणि परिसरातील नागरिकांची जिल्हाधिकारी यांना मागणी. परभणी शहरातील उड्डाणपूल ते ब्राह्मणगाव फाटा गंगाखेडकडे जाणाऱ्या रस्त्यावर वाढलेल्या अपघाताच्या प्रमाणामुळे या रस्त्यावरून ये जा करणाऱ्या नागरिकांना आणि गंगाखेड रोड परिसरातील नागरिकांना हा रस्ता मृत्यूचा सापळा भासत आहे. 22 जून रोजी रात्री दोन तरुण युवकांचा ST bus अपघातामध्ये दुर्दैवी मृत्यू झाला. यामुळे परिसरातील जनतेमध्ये भीतीचे वातावरण आहे. सदरील गंगाखेड रोडवरील अपघात रोखण्यासाठी अनुसया चित्रमंदिर ते ब्राह्मणगाव फाटा या दरम्यान असलेल्या रस्त्याच्या दुतर्फा दुभाजकामुळे रस्ता लहान झाला आहे. हे दुभाजक आणि लाईटचे पोल तात्काळ हटविण्यात यावे. संपूर्ण रस्ता खुला करून रस्त्याच्या मधोमध दुभाजक आणि लाईटचे पोल टाकण्यात यावेत. रस्त्याच्या दोन्ही बाजूस नागरी वस्ती जास्त असल्यामुळे आवश्यक त्या ठिकाणी गतिरोधक करण्यात यावेत. ST workshop, Devashish petrol pump येथे ट्रॅफिक पोलीस नेमण्यात यावेत, अशी मागणी शिवसेना शिंदे गट आणि परिसरातील नागरिकांनी निवेदनाद्वारे परभणी जिल्हाधिकारी यांना आज बुधवार 25 जून रोजी दुपारी 4:30 वाजता केली आहे.
उड्डाणपूल ते ब्राह्मणगावपर्यंत जाणारा, गंगाखेडकडे जाणारा रस्ता या मागील काही दिवसापासून मृत्यूचा सापळा बनलेला आहे. रविवारी रात्री 10:15च्या सुमारास दोन तरुण युवकांचा या ठिकाणी दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. या सर्व गोष्टीचा विचार करत शिवसेनेच्या वतीनं, सर्व नागरिकांच्या वतीनं सन्माननीय कलेक्टर साहेबांना आम्ही या ठिकाणी एक निवेदन देण्यासाठी आलो आहोत की आपण हा जो रस्ता आहे उड्डाणपुलापासून ब्राह्मणगावपर्यंत जाणारा, या रस्त्याच्या सध्या दोन्ही बाजूला डिवायडर आहे. ते दोन्ही बाजूचे डिवायडर आपण काढावे व रस्त्याच्या मधोमध एक सेंटरला डिवायडर टाकून द्यावे आणि त्यावर आपण लाईटचे पोल बसवावे. त्याचबरोबर प्रचंड मोठ्या प्रमाणावर वाहतूक या रस्त्यावर वाहत असते. अनेक मोठ्या प्रमाणावर नागरी वस्ती या ठिकाणी आहे. या नागरी वस्तीला ज्या ज्या ठिकाणी नागरी वस्तू मोठ्या प्रमाणावर आहे, जे रस्ता नागरी वस्तीतून मुख्य रस्त्याला जुळतो, त्या ठिकाणी आपण या ठिकाणी स्पीड ब्रेकर बसवून द्यावे.
2 दिवसापूर्वी गंगाखेड रोड येथे अत्यंत दुःखद अशी घटना घडली. शांतिनिकेतन कॉलनी येथील दोन युवक तरुण यांचा अपघाती मृत्यू झालेला आहे. गंगाखेड रोड अनुसया टॉकीज ते ब्राह्मणगाव नाका इथपर्यंतचा जो काही रोड आहे हा मृत्यूचा सापळा बनत चाललेला आहे. तरी हा सापळा दूर करण्यासाठी व गंगाखेड रोड अनुसया टॉकीज ते पिंगळगड नाल्यापर्यंत जी काही सर्व्हिस रोड आहे हा सर्व्हिस रोड बंद करून डिवायडर हे मध्यभागी घेऊन गंगाखेड रोड जो आहे हा मोकळा करण्यासाठी आणि इथे होत असलेले अपघात थांबवण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आनंदराव भरोसे साहेब यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे.
गंगाखेड रोड येथील वाढत्या अपघाताच्या संदर्भात आज आम्ही जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले आहे. सर्व मित्रपरिवार या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होता. आमची प्रमुख मागणी अशी आहे की परभणी ते गंगाखेडपर्यंत जे साईडला डिवायडर आहेत ते मध्यभागी डिवायडर टाकण्यात यावे. ब्राह्मणगाव ते परभणी अनुसया टॉकीज हा परिसर एक कमीत कमी 5 ते 6 स्पीड ब्रेकर टाकण्यात यावे, अशी मागणी आम्ही या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना भेटून केलेली आहे.